नमस्कार. जे काही झालेलं असतं त्यामुळे त्या भास्करने मुद्दामून सात दिवसाची मुदत केलेली असते. त्यामुळे नंदिनी जीवाला म्हणते, जीवा बघितलं काय झालं ते, मी तुम्हाला दोष देतच नाहीये जीवा, पण आता काय करायचं? त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी माझ्यावरती विश्वास ठेव, काहीही होणार नाही, पण त्या भास्कर सारख्या माणसाला तर मी धडा शिकवणारच. इकडे काव्या मानिनीला म्हणत असते, मला कळतंय तुमच्या मनात नक्की काय चालू आहे, पण तुम्हाला मी एकच सांगेन, तुम्हाला त्या मुलाला भेटायचं आहे ना ज्या मुलासोबत माझं प्रेम होतं, ज्या मुलावरती मी प्रेम करायची, ठीक आहे मी तुम्हाला त्या मुलाचं नाव सांगते. त्या मुलाचं नाव ऐकल्यानंतर कदाचित तुमचे डोळे मानिनी बोलते, काव्या म्हणजे तुझं त्याच्यावरती प्रेम नाही आहे तर?
लगेच.
त्यावेळेला लगेच काव्या बोलते, माझं त्याच्यावरती प्रेम कधीच नाही, आणि खरं सांगायचं तर आमचं प्रेम आम्ही कधीच विसरून गेलोय. त्यांनी स्वतःहून मला ते विसरायला सांगितलं. आणि खरं सांगू का, तुम्हाला त्याचं नाव कळाल्यानंतरच सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील आणि त्या गोष्टी तुम्हाला आत्ताच क्लिअर करते. तुम्हाला त्या मुलाचं नाव ऐकायचं आहे ना, मग ऐका. त्या मुलाचं नाव दुसरं तिसरं काही नसून जीवा आहे. हे ऐकताच मानिनीच्या पायाखालची जमीन सरकते. मानिनी लगेच काव्याला बोलते, काय काव्या तू काय बोलतेस कळतंय का? म्हणजे तुझं आणि जीवाचं प्रेम होतं एकमेकांवरती? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, हो आई, माझं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम होतं, आणि खरं सांगायचं तर आमचं जेव्हा लग्न झालं ना तेव्हाच आम्ही या सर्व गोष्टी विसरलो. आता या गोष्टींचा आमच्याशी काही एक संबंध नाही आणि कधीच नसणार आहे. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टींचा विचारच करायचा नाही आहे. आता या सर्व गोष्टी माझ्यासाठी कधीच संपल्या. हे ऐकताच चांगलाच धक्का मानिनीला बसतो. मानिनी काव्याला बोलते, काव्या म्हणजे जीवा आणि तुझं एकमेकांवरती प्रेम असताना सुद्धा तुम्ही हे सगळं स्वीकारलं, खरंच काव्या तुम्हाला दोघांनाही सलाम. त्यावेळेला काव्या बोलते, जाऊ देत ना, ज्या गोष्टी आमच्या नशिबातच नव्हत्या त्या गोष्टींसाठी कोणताही विचार करायची आता माझी तयारी नाही, पण प्लीज प्लीज काकू तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. जीवाचं आणि माझं आता काहीच नाहीये. जीवाचं आणि माझं एकमेकांवरती प्रेम सुद्धा नाही. फक्त तो माझ्यासाठी माझ्या ताईचा नवरा आणि मी त्याच्यासाठी त्याच्या मोठ्या भावाची बायको, एवढंच नातं काय ते आमच्यात उरलंय. तेव्हा मानिनी बोलते, काव्या सॉरी. काव्या स्पष्टीकरण द्यायची काही एक गरज नाही. आणि स्पष्टीकरण कशाला देतेस? नको देऊ स्पष्टीकरण काव्या, कारण या स्पष्टीकरणची मला लाज वाटते. मी जे काही वागले ना त्याची मला लाज वाटते. काव्या मला स्पष्टीकरण नको.
तेव्हा मात्र काव्या बोलते, सोडून द्या ना मग विषय, कशाला उगाच विषय ताणताय. आणि तसंही माझं आणि आता जीवाचं प्रेमच नाहीये एकमेकांवरती आणि तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. जे काही झालं ते झालं, आता या गोष्टीचा विचार करायची अजिबात गरज नाहीये. प्लीज या गोष्टीचा आता विचारच करू नका. तेव्हा मात्र जीवाला इकडे खूपच राग आलेला असतो. इकडे जीवा नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी कितीही काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची नंदिनी, त्या भास्करला आपण पुरून उरायचं आहे. काही झालं तरी त्या भास्करला आपण सहजासहजी सोडायचं नाही. तेव्हा नंदिनी बोलते, तुम्ही तर काळजीच करू नका, आता त्या भास्करची कशी वाट लावते ना ती बघाच. नाही ना त्या भास्करला धडा शिकवला तर नावाची नंदिनी जीवा देशमुख नाही. तेवढ्यात मात्र जीवा बोलतो, नंदिनी मला हेच पाहिजे होतं. आता तुला कळलं मी काय बोलत होतो ते? आता तुला समजलं का? नंदिनी अगं जरा विचार कर, त्या भास्कर समोर झुकायचं नाहीये तर लढायचं आहे. त्यांनी जी अट माझ्या समोर ठेवली ना त्या अटीचं रूपांतर कसं करतो ना ते आता बघ. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जाऊ दे, त्या सर्व गोष्टींचा विचार करूच नका. तेव्हा लगेच जीवा बोलतो, असं कसं, त्याला तर मी धडा शिकवणारच आणि त्याला असा तसा धडा शिकवणार नाही तर त्याला जन्माची अद्दल घडवणार. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. इकडे भास्कर खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला वसुआत्या त्याला भेटायला आलेली असते. वसुआत्या म्हणते, भास्कर अरे कशाला एवढा घाबरतोस, अरे ती आताची मुलं आहेत. तेव्हा लगेच तो भास्कर मोठ्याने बोलतो, ती आताची मुलं असू देत नाहीतर कशी असू देत, पण त्याची हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची. आता मात्र मी त्याला सोडणार नाही, आता मात्र मी त्याला त्याची लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, माझी तर तीच इच्छा आहे की तू त्याला त्याची लायकी दाखवायचीस. अरे या भाच्यांवरती मी मनापासून प्रेम केलं, पण या भाच्यांनी काय केलं, माझ्याच पाठीत खंजीर खुपसला. माझ्या पाठीत खंजीर खुपसून त्यांनी त्यांच्या बायकांची बाजू घेतली, पण आता मात्र मी त्यांना माफ करणार नाही. आता मात्र मी त्यांना एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र नंदिनी इकडे जीवाला म्हणत असते, जीवा काहीही झालं तरी त्या भास्करला सोडायचं नाहीये. तेवढ्यात तिथे मानिनी, विक्रमादित्य सगळेजण आलेले असतात. विक्रमादित्य बोलतात, काय झालंय नक्की मला सांगाल का? नंदिनी काय झालंय बोल ना. तेव्हा नंदिनी सगळा घडलेला प्रकार सांगते. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, नंदिनी तू काळजी करू नकोस. नंदिनी त्या भास्करची कशी वाट लावतो ना ती बघ. नाही ना त्याला रस्त्यावर आणलं आणि तुझा अनाथ आश्रम सोडायला लावलं तर बघ, तू काळजीच करू नकोस, तुझा आनंद निवास तुला नक्कीच मिळणार.
तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बाबा कसं? त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, खरं सांगायचं तर एवढा सगळा प्रकार घडला तर तू माझ्याशी बोलायला पाहिजे होतीस नंदिनी. तू जर का माझ्याशी बोलली असतीस तर हा प्रश्नच मिटला असता. त्यावेळेला नंदिनी बोलते, म्हणजे बाबा? विक्रमादित्य बोलतात, अगं त्या भास्करची नस मला माहिती आहे ना, तू काळजी करू नकोस, तुला तुझं आनंद निवास अगदी आनंदात तो परत देईल. आता तू बघ मी काय करतो ते. आणि विक्रमादित्यने त्या भास्करला फोन केलेला असतो. तेव्हा भास्कर विक्रमादित्यचा फोन उचलतो आणि म्हणतो, काय विक्रम, आज माझी आठवण आली? बरं झालं तू मला फोन केलास ते, कारण मला तुझ्या फोनची गरजच होती. तुझ्या सुनेकडून तुला सगळ्या गोष्टी कळल्याच असतील ना? तेव्हा विक्रमादित्य बोलतात, हो कळल्या ना, सगळ्या गोष्टी कळल्या आणि म्हणूनच तर तुला फोन केलाय, कारण सत्य परिस्थिती समजून घ्यायला. आता तुला एकच सांगतोय, तू लवकरात लवकर स्वतःहून नंदिनीचा आनंद निवास नंदिनीला परत दे, नाहीतर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घे. तेव्हा लगेच भास्कर बोलतात, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे काय तुझं? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, तुझी अशी काही केस आहे माझ्याकडे जी जर का पुन्हा एकदा ओपन केली तर तू कायमचा गजाआड जाशील. तेव्हा मात्र भास्कर खूपच घाबरतो. त्याच वेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, बघ काय करायचं ठरवलंयस ते, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल, कारण मला उत्तर तर पाहिजेच. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. शेवटी विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, म्हणजे म्हणजे तू तयार नाही आहेस तर? त्यावेळेला लगेच मोठ्याने भास्कर बोलतो, एक एक मिनिट, मी ही केस संपवायला तयार आहे, तू नको काळजी करूस, मी सगळं काही मागे घेतो, तुला काळजी करायची गरज नाही. तुझ्या सुनेला मी आनंद निवास पुन्हा परत देतो, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मात्र विक्रमादित्यांना खूपच आनंद झालेला असतो. विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, नशीब तू पुन्हा एकदा आनंद निवास माझ्या नंदिनीला परत करायला तयार झालास, नाहीतर मला तर काय तुला गजाआड पाठवायला जास्त वेळ लागला नसता, एका झटक्यात मी तुला गजाआड पाठवलं असतं आणि तेही कायमचं. तेव्हा मात्र भास्करला खूपच राग आलेला असतो. भास्कर लगेच फोन ठेवतो. त्यावेळेला तो स्वतःचा मोबाईल आपटून देतो आणि म्हणतो, विक्रमादित्य सोडणार नाही मी तुला, तू माझ्या माझ्या उगाच वाटेला जातोय, आता मात्र तू बघ तुझी काय अवस्था करतो ती. आनंद निवास तर मी पुन्हा परत देईनच, पण तुला मात्र मी सोडणार नाही.
तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तर इकडे नंदिनी विक्रमचे आभार मानत असते. त्यावेळेला विक्रम नंदिनीला बोलतो, नंदिनी तुम्ही मोठे झालात, आम्हाला मान्य आहे. तुमच्या कोणत्या गोष्टींमध्ये आम्ही लुडबुड करत नाही, पण बाळांनो तुमच्यापेक्षा चार पावलं तरी आम्ही पुढे आहोत ना. आमच्याजवळ एकदा तरी या गोष्टीबद्दल बोलायचं ना, एका झटक्यात तुमचा प्रश्न प्रश्न सॉल्व्ह केला असता. तुम्हाला गरजच काय होती? आणि जीवा कोणत्याही गोष्टीमध्ये अशी भांडणं करून मारामारी करून कधीच कोणत्या गोष्टी सॉल्व्ह होत नाहीत. तेव्हा लगेच जीवा बोलतो, मी त्याला मारलं कारण तो नंदिनीला एजंटकडे पाठवायला सांगत होता. त्याची लायकी बघितलीत आणि म्हणूनच त्याला मला तुडवावं लागलं. प्लीज बाबा तुम्ही उगाच दुसरा विचार करू नका, मी उगाचच त्या माणसावरती हात उचलेन का? तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, कमाल आहे या भास्करची, हा माणूस असा कसा काय वागू शकतो? या माणसाची लायकी सुद्धा नाहीये. आता मात्र याला सोडायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर हा भास्कर सहजासहजी आनंद निवास नंदिनीच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.